अरे तुम्हाला खूनच करायचा होता तर टायरच्या खाली घालायचा, त्याला एखादी गोळी घालायची, कारण गोळ्या बिळ्या त्यांच्याकडे शंभर टक्के असणार. अध्यक्ष महोदय, अरे ज्या प्रत्येक माणसाला हार्ट आहे त्या प्रत्येक माणसाला वाईट वाटणार आहे त्याची पाठ बघून. एक इंच सोडा अध्यक्ष महोदय, एक एम एम सुद्धा जागा शिल्लक ठेवली नाही हो, इतका बेरहमीने मारला त्याला. त्यांनी सांगितलं अध्यक्ष महोदय दोन लिटर ब्लड साठलं होतं, दोन लिटर. मग म्हणलं याला ठोके किती टाकले असतील? त्यांनी सांगितलं दीडशे ते पावणे दोनशे ठोके किंवा दोनशे ठोके याला टाकले. दोनशे ठोके एका माणसाला सहा माणसांनी मारल्यावर अध्यक्ष महोदय माणूस कसा राहणार? कुठल्याही प्रकारचा लिलाव नसताना सुद्धा तीनशे तीनशे हायवा कुणाच्या आशीर्वादाने, कोणत्या आकाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी चालतात याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे अध्यक्ष महोदय. हे फार भयानक आहे. ती जी कोणी महिला तयार केलेली आहे तिची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. हॉटेलमध्ये अध्यक्ष महोदय सुदर्शन घुले मेन आरोपी आणि भोसले नावाचा तो पी एस आय दोघ जण चहा पित होते. त्याचा जो भाऊ आहे धनराज, धाकटा भाऊ, त्या धाकट्या भावाला यांनी बोलवून घेतलं. तो पलीकडे चहा पित होता. त्याला म्हणले इकडे काय झालं त्या दिवशी असं तसं? ते म्हणले आदल्या दिवशी म्हणले असं असं झालं भाऊ, त्यांनी सरपंचाच्या तोंडात मारली, पण सरपंचाने पण त्याच्या तोंडात मारली, मिटलं म्हणले. पण तरी म्हणलं काय आपण उद्याच्याला मिटू, तुम्ही या. तरी हे म्हणलं भाऊ ठीक आहे, आम्ही माझ्या भावाला सांगतो, तो माझ्यापेक्षा थोरला आहे, त्याला पाठवून देतो. दुसऱ्या दिवशी सोमवारी अध्यक्ष महोदय सकाळी Santosh Deshmukh ह्याला गेले केजला, हे बाबा मिटवायचं म्हणून पोलीस स्टेशनला गेले, चेक करा त्याचं लोकेशन सुद्धा चेक करा. म्हणले भोसले साहेब मिटवायचं ठरलं होतं, मिटवायचंय का म्हणून तिथं गेलं, कोणीही आलं नाही. पोलीस स्टेशनला म्हणले नाही मिटवायचं. आणि तो गाडीत त्याचा आत्ते भाऊन ते दोघ जण आले, त्याची सुद्धा क्लिप आलेली आहे. पुढे एक काळी स्कॉर्पिओ, मागे एक काळी स्कॉर्पिओ. अध्यक्ष महोदय सुदर्शन घुले नावाचा जो मुलगा आहे त्याची मी माहिती घेतली. अध्यक्ष महोदय सुदर्शन घुलेचं चार का पाच का सहा पत्र्याचं घर आहे. सहा पत्र्याच्या घराचा माणूस स्कॉर्पिओ मध्ये कसं काय फिरतो अध्यक्ष महोदय? त्याला कोणी स्कॉर्पिओ दिली? बक्षीस म्हणून दिली का डायरेक्ट त्याच्या नावावरती दिली? हे सांगा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय बीड जिल्ह्याचा परभणीचा विषय झालेला आहे सूर्यवंशीचा, आणि शेजारीच आमचा बीड जिल्हा आहे. नदी वाहून जाते अध्यक्ष महोदय, वान नदी आणि गोदावरी नदी खाली जाते आमच्या तिथून. अध्यक्ष महोदय गंगाखेड, सोनपेठ, इथं सोनपेठचे सुद्धा आमदार बसलेले आहेत, त्याच्या शेजारीच परळी तालुका आहे. अध्यक्ष महोदय हायवा किती चालाव्यात? तीनशे तीनशे हायवा, कसल्याही प्रकारचा लिलाव नसताना सुद्धा तीनशे तीनशे हायवा कुणाच्या आशीर्वादाने, कोणत्या आकाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी चालतात याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे अध्यक्ष महोदय. हे फार भयानक आहे. तीनशे जर ते बी दहा दहा टन ज्याच्यामध्ये वाळू जाती, असे अध्यक्ष महोदय तीनशे गाड्या रोज चालतात. सोनपेठच्या तिथं, गंगाखेडच्या तिथून रत्नाकर गुट्टे साहेब इथं असतील मला वाटतं, सन्माननीय सदस्य, त्यांना सुद्धा विचारा, तिकडनं सुद्धा येत असेल. तीनशे तीनशे गाड्या चालतात अध्यक्ष महोदय. त्याला रॉयल्टी नाही, त्याला पावती नाही, काय नाही, आओ जाओ आएंगे जाएंगे. दररोज अध्यक्ष महोदय काही करोड रुपये गोळा केल्याशिवाय संध्याकाळी हे लोक थांबत नाहीत. हे कोण लोक आहेत अध्यक्ष महोदय?
हे कशामुळे होतं अध्यक्ष महोदय? ही पुष्टी कोणी दिली जाते? अवादा कंपनी तिथं आली, ओटू कंपनी आली बीड जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय, रिन्यू पॉवर कंपनी आली, यशवंत सिन्हा साहेबांच्या मुलाची कंपनी येते. जरा त्या कंपन्यांना सुद्धा बोलवून घ्या अध्यक्ष, ओटूला बोलवून घ्या. या कंपन्यांना कोण बोलवून घेतं बीड जिल्ह्यामध्ये? कंपन्यांना एक कंपनी नाही, अवादा एक कंपनी आहे. आता अवादा कंपनीने दिल्लीवरून सांगितलं यांच्यावरती गुन्हा दाखल करा. त्यावेळेस एक माणसाचा बळी गेल्याच्या नंतर अध्यक्ष महोदय कशाची फिर्याद होती? एक्स्टॉर्शनची दोन महिन्यापूर्वी घडलेली. जर हे अगोदरच आणि शुक्रवारी अध्यक्ष महोदय त्या दलित समाजाच्या लेकराची जर फिर्याद घेतली असती अॅट्रॉसिटीची, किमान तहसीलदारकडे एकशे सात तरी करायला पाहिजे होते अध्यक्ष महोदय. किंवा एलसीबी काय करते बीडची? एलसीबी कडे का पाठवले नाही हे लोक? एलसीबी कडे जरी पाठवले असते तरी घाबरले असते. सोमवारी त्यांचा खून करण्याची करायचं काय होतं अध्यक्ष महोदय? मी पूर्ण माहिती घेतली. त्यांनी काय ठरवलं आणि त्यांनीच मारलेलं व्हायरल केलं आणि व्हायरल झाल्यामुळं माझ्या तोंडात मारली एका सरपंचानी, इगो दुखावला गेला म्हणून काय करायचं म्हणले. यांनी प्लॅन काय केला? एक प्लॅन केला होता अध्यक्ष महोदय, याला गाडीत उचलून न्यायचा. फार डेंजर प्लॅन होता अध्यक्ष महोदय. कळंबला एक महिला तयार केली, हा तिथपर्यंत न्यायचा, त्या महिलेची छेड काढली किंवा आणखी काहीतरी केलं म्हणून दाखवायचं आणि पुन्हा बदलून बदलून मारून ह्याला मारून टाकायचा. इथपर्यंतची मानसिकता गेलेली आहे. ती जी कोणी महिला तयार केलेली आहे तिची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि उचलल्याच्या नंतर अध्यक्ष महोदय त्याचा आत्ते भाऊ, आत्याचा मुलगा जो त्याच्या गाडीत होता, ड्रायव्हर सीटला त्याच्या एवढा मोठा दगड घेतला आणि त्याच्या समोर टाकला, ते जागीच घाबरले. आणि ह्या सरपंचाला उचललं पाच सात जणांनी, लगेच हॉकी स्टिक, रॉड, फायटर, काय काय सत्तूर फातूर काय काय वापरतात हे लोक माहित नाही अध्यक्ष महोदय. सगळ्यांनी मारलं आणि गाडीत बसवलं. तो आरडत ओरडत अध्यक्ष महोदय भीक मागत पोलीस स्टेशनला गेला. पोलीस स्टेशनचा ठाणे अंमलदार चाळीस मिनिटाच्या नंतर आला, गुन्हा दाखल करून घेणार. महाजन नावाचे जे पोलीस आहेत, मी महाजनांच्या वरती फार टीका करणार नाही, कारण त्यांनी लगेच गाडी काढली आणि कोणत्या तरी एका गावाच्या दिशेने निघाले. विष्णू चाटे आणि या सरपंचाचा भाऊ जो क्लिप मध्ये दिसतोय अध्यक्ष महोदय, आज टीव्हीवरती बोलतोय, छत्तीस कॉल झालेत अध्यक्ष महोदय, छत्तीस छत्तीस पैकी पस्तीस कॉल या मुलांनी केलेत, भावानी. माझ्या भावाचा प्राण घेऊ नका हो, त्याला सोडून द्या. आणि विष्णू घुले, विष्णू चाटे सांगतोय वीस मिनिटात तुझा भाऊ घरी येईन, तू घाबरू नको. परत कॉल केला, वीस मिनिटात तुझा भाऊ परत येईन, घाबरू नको. आशेने फोन करत राहिला हो अध्यक्ष महोदय, आणि त्याला मारलं. मी डॉक्टरांना, ज्या डॉक्टरांनी सीएस ला विचारलं, छोट्या मोठ्या डॉक्टरला नाही, जिल्ह्याच्या सीएस ला विचारलं अध्यक्ष महोदय, ते जे पाठ फोटो दिसतोय ना अध्यक्ष महोदय, संतोष देशमुखला मारलेला, अरे ज्या प्रत्येक माणसाला हार्ट आहे त्या प्रत्येक माणसाला वाईट वाटणार आहे त्याची पाठ बघून. एक इंच सोडा अध्यक्ष महोदय, एक एम एम सुद्धा जागा शिल्लक ठेवली नाही हो. इतका बेरहमीने मारला त्याला, किती बेरहमीने मारला जरा बघा ना अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, जो मारहाण करताना त्याला व्हिडिओ कॉल करून दुसऱ्याला दाखवलाय. व्हिडिओ कॉल कुणाला दाखवलाय हे चौकशीत आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. कुणाला दाखवलाय? मी आता कुणाचं नाव घेणार नाही, मी फक्त आका हा शब्द वापरला अध्यक्ष महोदय, मी कुणाचं नाव घेणार नाही. व्हिडिओ कॉल करून दाखवला, हे बघ याला कसा बदलतो, हा कसा मोठ्या मोठ्याने वळतोय, आक्रोश करतोय, रिंगण घेऊन रिंगणामध्ये घेऊन मारलाय अध्यक्ष महोदय. सहा माणसं जर एक माणसाला बदाडीत असतील फायटरनी, कोणत्या कोणत्या विविध हत्यारांनी, काय करणार आहे? जीवाच्या आकांताने मोठ्याने ओरडत राहिला, अहो मला वाचवा, मला वाचवा. कोण वाचवायला येणार आहे अध्यक्ष महोदय? ही जी गँग आहे, आसपासच्या गावामध्ये विचारला अध्यक्ष महोदय, एखादी चांगलं लेकरू दिसलं तर त्याच्यावरती वक्र नजर टाकणारे सुद्धा हे सगळे लोक येतो.
कुणाची हिंमत होत नाही. एखाद्याच्या लेकराची छेड काढली आणि कोणी भाऊ, तिचा चुलता, तिचा वडील कुणी काय बोलला की लगेच हातपाय मोडून टाकायचे. अशा सुद्धा अनेक घटना ज्या रेकॉर्डवरती आलेल्या आहेत. माझी विनंती आहे जे माननीय मुख्यमंत्र्यांना, जे सहृदय ज्या धाक असलेला माणूस आहे आमच्या मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की हे सुद्धा तपासणी करावी. आजपर्यंत जर कोण लोक यांच्या विरोधात पुढे आले नसतील त्यांच्या सुद्धा फिर्यादी घेतल्या पाहिजे आणि त्या सुद्धा गुन्ह्यामध्ये हे लोक गेले पाहिजेत असं मत. अध्यक्ष महोदय, पाणी मागितलंय त्याला, पाणी मागितल्याच्या नंतर पाण्याच्या ऐवजी दुसरंच काहीतरी केलंय, त्याचाही व्हिडिओ काढलाय अध्यक्ष महोदय. तो सुद्धा व्हिडिओ तपासला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सीएसचं सांगत होतो मी, जिल्ह्याचे सीएसने मला सांगितलं कोणत्याही व्यक्तीच्या अंगावर एक जर टोला बसला आणि धमनी म्हणजे आपली शिर जर तुटली तर दहा ते पंधरा एम एम किंवा एम एल किंवा वीस एम एल ब्लड त्या डेड बॉडीच्या याच्यामध्ये साठतं. मी म्हणलं याच्या बॉडीत किती साठलं होतं? त्यांनी सांगितलं अध्यक्ष महोदय दोन लिटर ब्लड साठलं होतं, दोन लिटर. मग म्हणलं याला ठोके किती टाकले असतील? त्यांनी सांगितलं दीडशे ते पावणे दोनशे ठोके किंवा दोनशे ठोके याला टाकले. दोनशे ठोके एका माणसाला सहा माणसांनी मारल्यावर अध्यक्ष महोदय माणूस कसा राहणार? अरे तुम्हाला फोनच करायचा होता तर टायरच्या खाली घालायचा, त्याला एखादी गोळी घालायची, कारण गोळ्या बिळ्या त्यांच्याकडे शंभर टक्के असणार. अध्यक्ष महोदय, बाराशे का तेराशे लायसन आहेत आमच्या बीड जिल्ह्यात. माननीय मुख्यमंत्री महोदय, लायकी नसणाऱ्यांकडे बी ते असं दाखवणार आहे, म्हणजे इथं दिसतं ना ते असं घालते पिस्तोल, ज्यांच्याकडं लायसनची गरज नाही असे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, आजच कलेक्टरला सांगा आणि ह्या सगळ्यांचे पिस्तूल काढून घ्यावं. धाब्यावर बसत येतात, दारू पितात आणि बारू करतात वर, आणि दुसऱ्यांना दाखवण्यासाठी लग्नात गेले तरी वर हात करतात आमच्याजवळ पिस्तूल आहे. असे बिनकामाचे ज्यांचे पिस्तूलचे लायसन असतील अध्यक्ष महोदय, कशा कशा पद्धतीने घेतात हे मी मुख्यमंत्र्यांना खाजगीमध्ये सांगेल, परंतु बाराशे ते तेराशे लायसन मला वाटतं कोणत्या जिल्ह्यातून, मुंबईत तरी आहेत का नाही कोणाला तो, मुंबईत असतील का नाही मला नाही माहिती. लायसनधारी पिस्तूल किती असतील आशिषजी? आणि आमचा जिल्हा नेमकं काय, गँग्स ऑफ सफेपूर काय करून ठेवलंय अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय दोन लिटर त्याच्या शरीरामध्ये. आणि अध्यक्ष महोदय छत्तीसावा कॉल विष्णू चाटेंनी केला, सांगितलं मी अजून वीस मिनिटात आणतो. चार तास हे सगळं चाललं होतं आणि चार साडेतीन तासांनी मेला तो. त्याला पाणी पाजलं नाही, त्याला मार मार मारत राहिले. दैठणा नावाच्या कळंब तालुक्यातल्या धाराशिव जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाच्या गावावरती त्याचा मृतदेह फेकून दिला. आणि तिकडून काय सांगितलं, हे पोलीस म्हणले दैठण्याच्या शिवारात सापडलाय Santosh Deshmukh, आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन येतो. आशेने सगळं मसाजोग गाव आणि त्याचे नातेवाईक तिथे गेले. अध्यक्ष महोदय त्याची डेड बॉडी काढली आणि पोस्टमार्टमच्या रूममध्ये आणून टाकली. अध्यक्ष महोदय लोक चिडले. शुक्रवारी ज्यांनी कोणी फोन केलेला आहे अध्यक्ष महोदय शुक्रवारी, आणि माझं मत आहे अध्यक्ष महोदय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती अध्यक्ष महोदय, हे विमा कंपन्या आहेत ना, माणसाचे विमे उतरवतात, त्या कंपन्या आता नवीन टेक्निक वापरतायत तपासणीचा अध्यक्ष महोदय, खोटे विमे प्रकरण होऊ नये म्हणून मागील एक वर्षाचं रेकॉर्ड काढलं जातं त्याचं, तो कुठे गेला कुठे आला, तो खरंच जे कारण मृत्यूचं दाखवलंय तेच मेलाय का, कारण त्यांना विम्याच्या रकमा द्याव्या लागतात. अध्यक्ष महोदय त्याचं टेक्निक सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केलेली आहे यासाठी.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh याच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा माजी तालुका अध्यक्ष विष्णू चाटे याला बेड्या ठोकल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर येथून बीडकडे येत असताना बीड शहराजवळील लक्ष्मी चौक येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पाठलाग करत चाटे याला अटक केली. त्यामुळे आतापर्यंत अटक करण्यात आलेल्या आरोपीची संख्या चारवर पोहोचली असून अजूनही तीन आरोपी.